क्रांतिदीप न्यूज चॅनलमध्ये आपलं सहस्र स्वागत. बातमी आहे आपल्या पारंपरिक सांस्कृतिक सण उत्सवासंदर्भात. होळीनिमित्त आश्रमशाळेतील विद्यार्थी व परिसरातील नागरिकांना पर्यावरण संरक्षण व व्यसनमुक्ती संदेश देणारी शपथ न्यू इंग्लिश स्कूल चांदोरीच्या शिक्षिका रोहिणी वसंत लोखंडे यांच्या संकल्पनेतून हा आगळा वेगळा उपक्रम घेण्यात आला. यावेळी आश्रमशाळेचे शिक्षक संदीप मोरे सर, शिक्षिका कल्याणी मोरे तसेच रोहन वाघ सर, युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल उन्हवणे सर. यावेळी होळी पूजन करताना सुषमा भन्साळी, शैला पाटील, साई भन्साळी, आयुष भन्साळी, ईशान्वी पाटील व तसेच आश्रमशाळेचे विद्यार्थी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. त्यांच्या या उपक्रमाचे गावात व परिसरात खूप कौतुक करण्यात आले. प्रदूषणमुक्त व नशामुक्त परिसर करणे हाच या उपक्रमाचा उद्देश होता.
नमस्कार, आपण आलोय चांदोरी गावामध्ये. एटी सेवन न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण या ठिकाणी चांदोरी गावचे युवकांचे मार्गदर्शक सोमनाथ कोटमे यांची अ, होळी संदर्भात संकल्पना जाणून घेऊया. कोटमे साहेब, काय सांगाल होळी संदर्भात?
नमस्कार. आज अ, होळी हा सण आहे. प्रथमतः मी आपणा सर्वांना होळीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. होळी हा सण भारतातील अ, प्रमुख एक सण आहे. होळी या सणाला आपल्याकडे शिमगा असेही म्हणले जाते. खरं तर आज चांदोरी गावामध्ये मारुती मंदिर या ठिकाणी होळी पेटवण्यात आलेली आहे. आम्ही या होळीनिमित्त असे या ठिकाणी अ, नैवेद्य आणून आम्ही या ठिकाणी होळीची पूजा केली आहे. आणि होळीनिमित्त आम्ही एवढं सांगू इच्छितो की आमच्या आयुष्यातील जे दुःख असतील, नैराश्य असतील आणि जे दारिद्र्य असेल, ते दारिद्र्य, दुःख आणि नैराश्य सगळं या होळीमध्ये जळून खाक होऊन आमच्या आयुष्यामध्ये आनंद यावा म्हणूनच आम्ही अ, या ठिकाणी होळी स- साजरी करत असतो.
अच्छा, निश्चितच.
एवढं घे ना.
मी बोलून नाही चालत.